महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखरावर दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी पर्यटकांना शिखरावर मुक्काम तसेच मद्यपेय बंदी केली असल्याचा निर्णय देवस्थान समिती तसेच ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात आला आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेले कळसुबाई शिखर या ठिकाणी माता कळसुबाईचे मंदिर असून हे महाराष्ट्रभरातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी माता कळसुबाई शिखरावर अनेक पर्यटक येतात, रात्री ट्रेकिंग करतात, परंतु नववर्षाचे स्वागत करताना या ठिकाणचे पावित्र्य जपणे सुद्धा महत्त्वाचे आहे. याकरता देवस्थान समिती, गावकरी, हितचिंतक, समाजसेवक यांनी या दिवशी येणाऱ्या पर्यटकांना सर्वांच्या वतीने विनंतीवजा सूचना करण्यात आली आहे की 31 डिसेंबर रोजी शिखरावर मुक्काम करता येणार नाही, शिवाय कुठल्याही प्रकारचे मद्यपेय नेता येणार नाही, असे आवाहन ट्रस्टी व बारीक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. देवस्थानचे पावित्र्य राखले जावे याकरता हा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन वर्ष स्वागत करताना कुठलाही उपद्रव घडणार नाही याची दक्षता पर्यटक, गावकरी यांनी घ्यावी असे आवाहन देवस्थान समिती, वन विभाग प्रशासन, पोलीस प्रशासन, गावकरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष भोरू खाडे, विश्वस्त समितीचे उपाध्यक्ष तुकाराम खाडे, समाजसेवक अनंत घाणे साहेब, बाजीराव संगभोर साहेब, सदाशिव खाडे, योगेश खाडे, दत्तू खाडे, रामजी उघडे आदी उपस्थित होते.
स्थानाचं पावित्र्य राखण्याचं काम पर्यटक करतील अशी आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.
ओके.